नमस्कार. अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत की तुमची जी काही स्थिती आहे त्यामध्ये ब्रह्मांडाकडून तुम्हाला काय मार्गदर्शन आहे. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. यासाठी आपण टॅरोचा हा नेहमीचा डेक आणि ओरॅकल टॅरो, ओशो टॅरो हा वापरणार आहोत. Eight of Wand, Ten of Cup, Queen of Sword, Temperance, the Hierophant, the Rebel, Understanding, the Burden, uh, Innocence, Postponement. Bottom of the डेकचं card आहे पॉलिटिक्स.
Three of Pentacle, Page of Sword, Wheel of Fortune, Ace of Cup, Five of Pentacle आणि इथे कार्ड आहे सिक्स ऑफ कप. तुमच्या स्थितीमध्ये मुख्य विषय आहे, म्हणजे मुख्य दोन गोष्टी आहेत. पॉलिटिक्स, राजकारण, ह्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात बऱ्याच काही गोष्टी होत आहेत ज्यामुळे तुम्ही त्रस्त आहात. आणि तुमची जी काही माणसं आहेत, जी काही नाती आहेत किंवा तुमचे जे मित्र किंवा जे तुम्हाला ओळखतात, जी तुमची तुमच्या जीवनातली जी कोणी माणसं आहेत त्यांच्याकडून तुम्हाला मिळणारं प्रेम, ह्या दोन गोष्टी ह्या रीडिंग करिता आहेत. ह्या बाबतीत तुमची काही ना काही समस्या आहे. आता आपण पाहूया की तुम्हाला काय मार्गदर्शन आहे तुमच्या या स्थितीत. तर हे जे पॉलिटिक्सचं कार्ड आलंय ते ती माणसं जी आहेत तुमच्या आयुष्यात ती तुमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत जबरदस्तीने. तुमची इच्छा नसताना सुद्धा ते तुम्हाला जबरदस्ती करत आहेत आणि हे तुम्हाला कळत कळतंय आणि तरी सुद्धा तुम्ही काही करू शकत नाही आहात. अशी तुमची जी स्थिती आहे जिथे तुम्हाला विनाकारण अशा लोकांमुळे संघर्ष करावा लागतोय, का तर तुम्ही निरागस आहात, तुम्ही काही बोलत नाही, म्हणून तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा ही माणसं घेत आहेत. आणि त्यांच्या डोक्यात जे काही चित्र आहे ते त्यांना प्रत्यक्षात आणण्यासाठी ते वाटेल ते करायला तयार झालेले आहेत. अशा तुमच्या या स्थितीत ब्रह्मांडाकडून मार्गदर्शन आहे की अचानक काहीतरी होईल. ब्रह्मांडाकडून तुम्हाला तुमच्यासाठी खूप सारे आशीर्वाद पाठवले जात आहेत. काही ना काही तुम्हाला माहिती मिळेल किंवा असं काहीतरी अचानक घडेल की ही जी परिस्थिती आहे ती पूर्णपणे बदलेल. भाग्य तुमच्या बाजूने आहे. तुमचं सत्य समोर येईल, सगळ्यांच्या समोर तुमचं सत्य येईल. आणि ही जी माणसं तुम्हाला मा-, मागे न्यायला बघतायत, तुम्हाला हर तऱ्हेने त्रास देऊन तुमचा जो विचारांचा कल आहे किंवा तुमचं जे लक्ष आहे ते जे त्यांच्याकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहेत, तुम्हाला कुठेतरी बांधून ठेवण्याचा जो प्रयत्न आहे त्यांचा, तो अयशस्वी होणार आहे. तुमचं सत्य, तुमचं वास्तव सगळ्यांना दिसणार आहे आणि हे ब्रह्मांड करेल. ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे. येणारा काळ तुमचा आहे. तुम्ही असंख्य लोकांबरोबर काम कराल आणि तुमचं काम हे लोकांना प्रेम देणारं आहे. लोकांकडून सुद्धा तुम्हाला प्रेम मिळेल आणि तुमच्याकडून सुद्धा लोकांना प्रेम मिळेल. तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्हाला प्रोत्साहन मिळेल लोकांकडून. आणि हे जे पॉलिटिक्स किंवा जे जी काही माणसं तुमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत, ते हा सगळा खेळ आहे, एक वेळ घालवायचा. जमलं तर तुम्ही आलात तर त्यांचं चांगलंच होणार आहे आणि नाही आलात तर हसता येईल, हा, एवढाच हा गेम आहे. तर इथे ब्रह्मांड तुम्हाला सांगतंय की जे तुम्ही विसरलेले आहात, त्यांना माफ केलेलं आहे, तर त्यांच्यासाठी सतत प्रार्थना करणं एवढंच तुमच्या हातात आहे. तुमचं काम हे अंतर्ज्ञान शक्तीचं आहे आणि ह्या कामाने तुम्हाला तुम्ही असंख्य लोकांबरोबर काम करणार आहात आणि जिथे कुठे म्हणजे तुम्हाला त्याबाबत नियोजन करायचंय, असंख्य लोकांबरोबर मिळून काम करायचं आहे. हा जर तुम्हाला इथे संघर्ष करावा लागत असेल तर तो तुम्ही करा, हरकत नाही, पण तुम्हाला सगळ्यांबरोबर मिळून काम करायचं आहे आणि तुम्हाला सगळ्यांना प्रेमच द्यायचं आहे. मग अशा प्रकारच्या व्यक्ती त्यांनी कितीही तुम्हाला त्रास दिला तरी तुमचं काम लोकांना प्रेम देणं आहे, त्यांना मार्गदर्शन करणं आहे. तुमच्या, तुमचं जे कुटुंब आहे त्यात आनंदीदायी आनंद म्हणजे आनंददायी वातावरण राहील. तुम्ही तुमच्या कुटुंबाबरोबर मजेत वेळ घालवाल. एक हॅप्पी फॅमिलीवालं हे कार्ड आहे, म्हणजे सुख राहील, समृद्धी राहील, तुम्ही खुश असाल तुमच्या कुटुंबाबरोबर. आणि ही गोष्ट त्यांना कळते आहे की तुम्ही खुश आहात, त्यांना हे समजत आहे. जे कोणी तुमच्या विरोधी आहेत त्यांना हे माहिती आहे की तुम्ही खुश आहात. पेज ऑफ सॉर्ड्सचं कार्ड इथे सांगतंय तुमची ही जी स्थिती आहे की तुमचं कुटुंब आणि तुम्ही खुश आहात आणि हे, हे समोरच्या व्यक्तीला माहीत असूनही काहीतरी तुम्हाला जो त्रास होत आहे तर तिथे तुम्हाला, अ, ब्रह्मांडाकडून मार्गदर्शन मिळत आहे की तुम्ही दृष्टिकोन तुमचा बदला. तुमचा, तुम्ही जर विचार करताय की ही माणसं त्रास देतायत तर तुम्ही विचार करा की ह्या त्रासातून आपलं चांगलंच होणार आहे. क्वीन ऑफ सॉर्ट आणि हे व्हील ऑफ फॉर्च्यून आणि मध्ये कार्ड आहे ते बर्डनचं. जी व्यक्ती तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करते किंवा त्याच्या इशाऱ्यावर जे नाचवा, नाचायला लावण्याचा प्रयत्न चाललाय त्या व्यक्तीचा, तिथे खूप मोठा बदल होणार आहे. तुम्ही तुमचं जे काम आहे तेच करत राहणार आहात. तुमचं जे सत्य आहे त्यालाच घेऊन तुम्ही पुढे जाल आणि ती ताकद तुमच्यात आहे. आणि मुळात आधी भाग्य, भाग्यचक्र तुमच्या दिशेने आहे. जो ब्रह्मांडाचा आशीर्वाद आहे तो तुम्हाला आहे, तुमच्या बाजूने आहे.
तुमच्या आयुष्यात जर आत्ता काही म्हणजे असंतुलन असेल, म्हणजे नात्यात निराशा किंवा असं जे काही थोडंफार ह्या व्यक्तींमुळे जर तुम्ही त्रस्त असाल तर ते संतुलन तुमच्या आयुष्यात लवकरच येणार आहे. आणि हे लवकरच मी ह्यासाठी म्हणते की हे कार्ड जे असतं ते इतक्या वेगाने गोष्टी घडत जातात, इतक्या वेगाने बदल घडतात की तुम्हाला असं वाटेल की अरे आत्ता मी इतका निराश होतो आणि आत्ता मी इतका आनंदी आहे. इतका मोठा बदल तुमच्या आयुष्यात होईल. टेम्परन्सचं हे कार्ड, इनोसन्स आणि एस ऑफ कप. तुमचा जो निरागसपणा आहे त्याचा जो गैरफायदा घेतला गेला आहे त्या तुमच्या चांगल्या स्थितीचा, चांगल्या विचारांचा जो अपमान केला गेला आहे तिथे ब्रह्मांडाचा पूर्ण आशीर्वाद तुम्हाला आहे. कारण की कोणी कितीही काही वाईट केलं, कितीही ताकद वापरली तरी ब्रह्मांड आहे ते सत्य पाहत असतं. त्याच्याकडे प्रत्येक व्यक्तीचा रेकॉर्ड असतो. कोणी कितीही आपल्याबद्दल वाईट बोलू दे, कोणी कितीही त्याची ताकद वापरू दे आणि कितीही दबाव आणू दे, ब्रह्मांडापुढे प्रत्येकाला झुकावं लागतं. एस ऑफ कपचं कार्ड आहे. इथे ब्रह्मांड तुम्हाला सांगतंय की माझे आशीर्वाद तुला भरभरून आहेत, तेव्हा तुझ्या तुझ्याकडे जे प्रेम आहे, तुझ्याकडे जी कला आहे किंवा तू जे कामात नाविन्य आणतेस ते तू करत राहा, तू सगळ्यांना प्रेम देत राहा. बाकी जो तुझ्या आयुष्यात बदल करायचा आहे, तुझं जे तुट म्हणजे इथे एक कप तुटलेला आहे आणि एक नवीन कपात ते पाणी ब्रह्मांड घालत आहे, तर तुझ्या आयुष्यात जे त्रास आहेत ते मी दूर करणार आहे आणि तुला एक नवीन आयुष्य जगायला मिळणार आहे, त्यासाठी माझा आशीर्वाद आहे असं इथे ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे. पोस्टपोनमेंट, the हेरोफेंट आणि फाय ऑफ पेंटॅकल. इथे ब्रह्मांड सांगतंय की आता ह्या लोकांनी जे कोणी राजकारण खेळत आहेत किंवा काही त्यांची स्वप्न आहेत ती त्यांनी रंगवली आहेत, त्याप्रमाणे त्यांना ते वास्तवात आणायचंय म्हणून जबरदस्तीने दबाव आणून जे काही त्यांचे प्रयत्न चालू आहेत ते सत्यात कधीही उतरणार नाहीये.
त्यांना ह्या त्यांच्या चुकीच्या वागण्यामुळे ह्या स्थितीत जावं लागू शकतं. आणि ही स्थिती अशी असते की जी वागणूक तुम्ही दुसऱ्यांना दिलीत, एखाद्याला खूप त्रास देऊन एकटं केलं, त्याला डिप्रेशनमध्ये आणलं, असा जो काही त्रास तुम्ही दिलात तो शेवटी तुम्हालाही त्यातून जावं लागतं. म्हणजे हे काही कोणा एका व्यक्तीबद्दल मी बोल बोलत नाही की ह्यांनी हे पॉलिटिक्स केलं म्हणून त्यांच्याबाबत. आज जर मी वाईट वागले तर माझ्याबाबतही असंच वाईट काहीतरी होणार कधी ना कधी. तसं इथे हे ब्रह्मांड सांगत आहे की तू तुम्ही जे काही तुमच्याकडे प्रेम आहे, तुमचा चांगुलपणा तुम्ही कोणाच्या तरी वाईट वागण्यामुळे सोडू नका. त्या व्यक्तीला सुद्धा तो व्यक्ती कितीही त्रास देत असला तुम्हाला तरी त्या व्यक्तीला सुद्धा त्या त्रासातून जावंच लागतं. आणि हे हीच गोष्ट त्या व्यक्तीला मुळात कळत नसते की आपण जो त्रास देतोय त्यामुळे आपणच स्वतःला कितीतरी त्रास आकर्षित करतोय. हे जेव्हा त्या व्यक्तीला कळेल तेव्हा तो असं वागणार नाही, पण हे कळत नसतं त्यामुळे तो असं त्रास देत राहतो. आणि ह्या बाबतीत तुम्हाला आता ज्ञान प्राप्त झालेलं आहे, तुम्ही स्वतः त्याबाबत हुशार झालेले आहात. माणूस म्हणून आपण कधीतरी चुकीचे वागत नाही असं नाही, वागतो, पण ज्याला हे समजतं की आपल्या वागण्याने दुसऱ्याला त्रास होतोय आणि त्या त्रासाने मी स्वतःला त्रास आकर्षित करतोय, तेव्हा आपण तो त्रास देणं थांबवतो. इथे तुम्हाला ब्रह्मांड सांगत आहे की तू ज्या स्थितीतून गेलेला आहेस त्या स्थितीने तुम्हाला ज्ञानी बनवलेलं आहे. ह्या लोकांनी राजकारण त्यांच्या स्वार्थासाठी जरी केलं असलं आणि जी काही वाईट स्थिती तुमच्या आयुष्यात झाली त्यांनी तुम्हाला बरंच काही शिकवलेलं आहे. ह्या लोकांची ही जी अवस्था होऊ शकते त्याकरिता त्यांच्यासाठी प्रार्थना करणं एवढंच आपल्या हातात आहे. ब्रह्मांड इथे तुम्हाला सांगत आहे की तुम्ही ज्ञानी झालेले आहात, त्यामुळे बदल्याची भावना मनात न आणता त्यांच्याकरिता प्रार्थना करणं हे तुमचं काम आहे.
यामुळे तुमच्या प्रार्थनेमुळे ते ज्या स्थितीत आत्ता आहेत किंवा त्यांना जो त्रास होणार आहे तो कमी होईल आणि त्यांना जो त्रास कमी झाला, तुम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना केलीत म्हणजे एक चांगलं काम केलं. शेवटी प्रत्येकाचं कर जे कर्म असतं त्यातून त्या व्यक्तीला जावंच लागतं, पण तुमच्या प्रार्थनेने त्यांच्याकरिता काही ना काही मार्ग मिळेल, त्यांना त्यांना चांगलं कोणीतरी सांगणारं भेटेल, काही ना काही चांगलं त्यांच्या आयुष्यात होईल, एवढंच ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे. यामुळे अखेर ब्रह्मांडाचा तुम्हाला हाच संदेश आहे की कोणी कितीही राजकारण खेळलं तरी त्यांना माफ करा. माफ करणं हे एवढं सोपं नसतं आणि इतक्या त्रासानंतर एखाद्या व्यक्तीला किती त्रास होतो हे त्या व्यक्तीलाच माहिती असतं. पण तरीसुद्धा ब्रह्मांड तुम्हाला हे समजावत आहे की माझे आशीर्वाद तुला असताना तुला दुसऱ्याकरिता प्रार्थनाच करायची आहे, तुला त्यांना माफ करायचं आहे आणि ते तुझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे तुम्ही सगळ्यांना प्रेम द्या. ज्या काही चुका बाकीच्यांकडून झाल्या आहेत किंवा नकळत झाल्या आहेत, कोणी मुद्दामून केलं आहे किंवा कोणी मुद्दामून नाही पण नकळत झालं आहे, तर त्यांना माफ करा आणि सगळ्यांसाठी प्रार्थना करणं हे तुमचं काम आहे. या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.